विटा नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 1 मध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा शुभारंभ करताना पंकज दबडे यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडले.
आता आम्ही नारळ फोडला. या प्रभाग फिरताना असे आम्हाला सर्व सांगितलं की इथं बऱ्याच भागात गटर नाही, रस्त्याची अवस्था पूर्ण खराब आहे, ते घंटागाडी वेळेत येत नाहीत. इथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की इथं आमचं कोणी बघत नाही. इथला नगरसेवक जो माझे होते मागचे, ते 5 वर्ष कधी ते फिरायले पण नाहीत. त्यामुळं आम्ही आता आमचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही ताकदीनं आमचं काम चालू आहे. त्यामुळं आता तुम्ही इलेक्शन बघितलं, प्रचारातले बरेच मुद्दे गायबच आहेत. नुसतं विकास करणार आहे, विकास करणार आहे, रस्ते करणार, लाईट करणार, म्हणजे या शाळा बंद पडल्या, नगरपालिका सगळ्या शाळा बंद पडल्या, त्यावर तुम्ही कोण काय बोलून झाल्या. परवा जी घटना घडली, अग्निशामक जे आहेत, अग्निशामक दोषीच्या घरी पाऊण तास लेट आला, त्यावर दोघं काय बोलत नाहीत. त्यावर मग त्यांचं ठरलं या असलं काय मुद्दे बाहेर काढत नाही, ते कुणी एकमेकावरती काय जास्त करायचं नाही, काय नाही. उमेदवार वाटपासला सेटलमेंट केल्या, कुणाला पाडायचं कुणाला आणायचं सगळं ठरलं या. त्यामुळं इथल्या लोकांना विनंती आहे माझी, तुम्ही आमच्या बरोबर ताकदीने पाठीमागे राहा, आम्हाला एक वेळ संधी द्या, आम्ही सगळे सोनं करून धावतो. कारण आम्हाला काय स्वार्थ नाही, आम्हाला काय टक्केवारी खायची नाही, आम्हाला नगरपालिका लोकांची कामं झाली पाहिजे, आमची ही भावना आहे. त्यामुळं सर्वांनी आम्हाला मतदानातनं साथ देऊन विजय करावा विनंती करतो मी.
नमस्कार, मी विवेक मोहन भिंगारदेवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाग 1 मधील उमेदवार. खरं बघायला गेलं तर या 50 वर्षाच्या सत्ता असणाऱ्या जे सत्ता भोगणारे जे सत्ताधारी आहेत, आता आम्ही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 27-0 करू, पण खरं तर बघायला गेलं तर पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या ह्या आमच्या लढ्याला ह्या आम्ही जे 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 उमेदवार उभे केलेले आहेत त्यामध्ये आता ते भांबावून म्हणजे त्यांच्यामध्ये कुचंबना निर्माण झालेली आहे की आता आपले सीट निवडून येईल का, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा विकास कुठेतरी खुटलेला आहे. ह्या खुटलेल्या विकासाचं कोणीही बोलत नाही व प्रभाग 1 मध्ये पाहायला गेलं तर कोणताही प्रभाग 1 मध्ये कोणताही विकास झालेला नाही. त्या विकासाच्या दृष्टीने आज प्रभाग 1 मधील सर्व नागरिकांच्या मते, सर्व नागरिकांच्या विचाराने मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची शीट प्रभाग 1 मधली निवडून येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
नमस्कार. आज विवेक भैयांच्या प्रचार समारंभाच्या वेळेला सुरुवात करताना मला आज स्वतःची ओळख करून देताना एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना ज्यांनी घडवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा ज्यांनी दिली त्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मी वंदन करते. त्याचबरोबर 1848मध्ये स्त्री शिक्षणाची चळवळ पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी चालू केली. आज खरं तर त्यांच्या प्रेरणेमुळेच आज महिलांचं अस्तित्व आहे आणि मी इथे उभे राहून बोलू शकते असं मला वाटतं. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून राजकारणातून सामाजिक सेवा कोणत्या पद्धतीने करावी याचं उत्तम उदाहरण म्हणून आम्ही आमचे नेते माननीय पंकजभैया दबडे तसेच संदीप तात्या ठोंबरे यांच्याकडे आम्ही बघतोय. आज ह्याच्या अगोदर गेली 4 ते 5 वर्ष पक्षाच्या वतीने जी जन आंदोलनं झालेली आहेत, त्यामध्ये करवाढी विरोधातील आंदोलन असेल, त्याचबरोबर स्वच्छतेच्या बाबतीत आंदोलन झालेलं असेल, भ्रष्टाचारी अधिकारी असतील त्यांना घरी पाठवण्याचं काम फक्त आणि फक्त भैयांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर आज जे या प्रभागामध्ये प्रश्न मेन आहे ते म्हणजे ह्या प्रभागामध्ये स्मशानभूमी नाही आहे. आज महिलांचं सक्षमीकरण तर होत आहे, पण महिलांना गृहउद्योग महिला करतायत पण त्यांना योग्य मार्केटिंग हे मिळत नाही आहे. आणि एवढे सगळे प्रश्न आम्हाला सर्वसामान्यांचे सोडवायचे, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आम्ही ही निवडणूक लढतोय. तर मला सर्व नागरिकांना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, तुम्ही बहुमतानं आम्हाला विजयी करा, आम्ही तुमची सर्व कामं करू. धन्यवाद.